आयशा लान्स इथं आणि अब्दुल हफीज समर्थक यांची बैठक संपन्न अब्दुल हफीज यांनी जालना विधानसभेसाठी काँग्रेस काँग्रेस इच्छुक उमेदवार म्हणून दिली मुलाखत उमेदवारीसाठी अब्दुल हफीज यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन आज दिनांक सात रोजी सोमवारी चार वाजेच्या सुमारास जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांची आज मुलाखत घेण्यात येत आहे जिल्ह्याच्या निरीक्षक खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या त्या अनुषंगानं काँग्रेसचे जालना विधानसभा क्षेत्राचे इच्छुक उमेदवार अब्दुल हफीज यांनी शहरातील ऐशा लॉन्स इथं जोरदार शक्तीप्रदर्शन केलं यावेळी काँग्रेस कार्यकर्ते तसेच अब्दुल हफीज समर्थक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती यावेळी मंचावर काँग्रेसचे इच्छुक उमेदवार अब्दुल हफीज सय्यद जमील मौलाना खान इकबाल पाशा अकबर खान बने खान इनायत मामू शगीर पहलवान शेख जावेद हफीज नईम यांच्यासह प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती यावेळी अब्दुल हफीज समर्थक आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दोलताशाच्या गजरामध्ये अब्दुल हफीज यांच्या समर्थनार्थ समर्थकांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या यावेळी आपल्यासाठी यांचे हे समर्थकासह पाठक मंगल कार्यालय इथं गेले असता आमदार कैलास यांना अब्दुल हफीज यांच्या समर्थकांमध्ये धक्काबुक्की झाली दुसऱ्या गटातील काँग्रेसचे कार्यकर्ते हे भांडण करण्याच्या मनस्थितीमध्ये असल्याचं अब्दुल हफीज यांनी यावेळी बोलताना सांगितलंय मुलाखत चांगली राहिली आणि शोभा बचाव हे अगोदर आमचे प्रदेश काँग्रेस कमिटीचे ऑब्झर्वर होते जेव्हा मी अध्यक्ष होतो आणि एक चांगले नेतृत्व डॉक्टर शोभा बचाव यांच्यामध्ये आहे आणि त्यांच्यासमोर माझं एंट्रू झालेलं आहे कसं म्हटलं आपल्याला एंट्री नाही एंट्रीमध्ये असं आहे की इंटरव्यू देताना मी सर्व गोष्टी त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत जे विधानसभा जालना विधानसभेचे जे पार्श्वभूमी हो आहे ते त्याच्यासमोर मी मांडलेली आहे मग जातीने त्यांना सांगितलं मग आम्ही काम करताना काय काय गोष्टी काय काय हे आहे पण समाजाचा एक आहे की बा या आमदार या मतदारसंघातून आता दोन हजार चोवीसला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे आपल्याला तिकीट मिळेल असा विश्वास आपल्याला आहे का हंड्रेड पर्सेंट आहे दोन गटामध्ये काँग्रेसच्या जर नाही काय झालं की पाठक मंगल मंगल कार्यालयामध्ये निरीक्षक मॅडमचा तिथे ते मुलाखती घेणार होते आणि आम्ही आम्ही आमचे समर्थक घेऊन बाजूला बसलो होतो आयशा फंक्शन हॉलला आणि तिथे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आमचे समर्थक जे होते त्यांना आम्ही तिथे काही गोष्ट सांगितले होते आणि आला आम्हाला असा निरोप आला की मुलाखतीला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला बोलवलं आहे तर मी आणि माझ्यासोबत सर्व सोबत गेले आणि का साजिक आहे की बाहे पक्षानिरीक्षकेसमोर जे तर पक्षाने पक्षाने घोषणा दिल्या माझ्या याच्यामध्ये तो जेव्हा वरती जायचा प्रश्न आला तर काय लोकांनी आम्हाला स्टेजवर चढू दिला नाही त्यांनी असं केलं होता की बाबा स्टेजवर यांना येऊ देच नाही कारण मापांचा दूध भरपूर होता आणि तिथे तर काहीतरी हो भांडण्या मनस्थिती मनस्थितीमध्ये होते, होते अब्दुल हफीश माजी शहरात बेक जा